नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे काय आज माहिती आहे का, आज आहे आमच्या घरी पित्र. पित्र म्हणजे तुम्हाला सांगतो वर्षातनं एक दिवस असतो, ती वडिलांसाठी काढायचा असतोय आणि ती वडिलांसाठी द्यायचं आहे पित्र. तर पित्रासाठी तुम्हाला सांगतो निवद आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतोय आणि केलेला आहे म्हणजे. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक, बघितलं का आईचा स्वयंपाक चालू आहे. आता कोमल होती स्वयंपाक करायला, नाही तर माझा आईच करते काय की, तसं काय नाही विषय बरं का.
हा, आईला करायचं माहीतच नाही, लागला बायकोच कौतुक सांगायला.
हाय का म्हणते बायकोचं कौतुक सांगतोय, तसं काय नाही मित्रांनो.
हा,
दोघींनी केलं मिळून मिळून मिसळून चालू आहे. सकाळ धरणं तुम्हाला सांगतो सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. आणि
ते दाव आईने केलंय म्हणा, हो. वडी भेंडी बच्ची
सरकी पिलिया पिल्या तर का नाही हा काही शर्ट वडू वडू माझं नीट केली माझी तर पिल्याने सरकी
आईने केलंय म्हणून सांग, बायकोचं नको सांगू.
सर. आणि ही सगळं तुम्हाला सांगतो दोघींनी केलंय, बघितलं का काय काय केलंय. तर इथं भजे केले ते भेंडी गवार आणि कारलं, भेंडी गवार कारलं, आळूच्या वड्या पोळ्या. आणि इकडं काय आहे
कढी भात आमटी.
थांब की जरा मी धावतोय की तू आहे का ही अशी मध्ये मध्येच बोलती, बघितलं का ही मला कायच आई लय का चला काय.
आता तुला काय माहिती आईने काय काय केलंय? मग आईने केलं.
अरे पोरा माझ्या आईला इथं लागलं पटांगण झालंय सगळं, हो सगळं.
ए पोरे बंद पडला.
गॅस संपला वाटतंय.
हाय हाय
बंद कशाला केला?
मग मग काय म्हणले संपलं हे झालं
हाय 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 चालू हाय. मला बंदच बंदच केला हे मला.
नाही, बंद झाला संपला वाटतंय. बघ बरं लाव की डबड हाय का
आता कसं
हाय की लायटर, थांबा की जरा.
लायटर आहे डबड म्हणा आणखी काहीतरी, तिथं हवा चालली फुसफुस.
मग बंद करा की, हवा चालली तर.
आ आणि ह्या बघा इथं आमटी आणि कढी भात आणि इकडं काय काय त्यात काय त्यात काय
काय मलाच माहिती.
सांगा येतंय का गुळवणी?
वळवणी वळवणी.
काय गडे माणसाचं अवघडच खेळ आहे गडे इथं, तर काय सुचून द्यायना ती मला. तर त्या पिल्याने तर पॅन्ट पांढरी केली सकाळ दर नाही तर पीठ बघितलं किती सांडलंय पिल्याने. मलाच अजून अजून दादागिरी करतोय माझ्यावरच सर माग. आणि नुसतं इकडं तिकडं तुम्हाला सांगतो करते ही सगळं माझ्या आईने काम केलं.
हाय का असं जरा लोकांना कळू दे का आई किती कामाची ती.
हा आईचं कौतुक सगळं माझ्या आईने काम केलं, कोमल नुसतं इकडं तिकडं करती, बघितलं का
मग मी आज इकडं तिकडं करायच होती, माझ्याकडे स्वयंपाक नव्हता आज.
कशामुळे नव्हता हम्म माझ्या वडिलाचं जेवण आहे आज पित्र या.
तुम्हाला काय वाटलं?
आणि मित्रांनो पित्र ही कसं असतं माहिती आहे का, वर्षात एकदा केलंच पाहिजेत, कारण की आपल्या आपल्याला तुम्हाला सांगतो नियोजन पुढलं नियोजन तुम्हाला सांगतो वडील ध्यानात राहतात किंवा तुम्हाला सांगतो ही परंपरा आली ती केलीच पाहिजे.
मग स्वयंपाक कोणी केला? अरे हो किती ठेवायचंय. ओको किती ओको जा दादाला बोलव जा, दादाला बोलवतो जा. ठीक आहे, दादाला बोलव जा की जा.
तिकडं गेलो मी, तिकडं निवद दावून आलो, तिकडं काही हिडीओ टाकलं नाही. आता सासरे पाटील आले ते आता सासरे पाटील आलेत तर आता दादांचं म्हणजे मी दादा म्हणतो ना, मी मामा म्हणत नाही, दादा म्हणतो. तर आता दादांना निव बोलावणार आहे बाहेर आणि नियोजन.
कुठं वाढताय
तुला कुठं वाटताय, तू तिकडे जा जा की माझी व्हिडिओ बनवायला येईन मला चांगला. हा
मीनच
हानीनच हाय का, या अशी दादागिरीच करते ती माझ्यावर.
पोरग कसं करताय तिकड पाठ ठेवाय गेलती मी, तुम्हाला वाटलंय मोकळी.
वर पडन त्याच्यावर पडल्या मग तुला सांगतो काय ते. तर असू द्या मित्रांनो, तर विषय काय आता की दादाला बोलून पुढचं काय नियोजन आहे ते तुम्हाला मी दावतो.
सोड सोड
तर बघूया आता सगळा स्वयंपाक तर ओके मध्ये झालेला आहे, झालं ना सगळं?
चल. हम्म, झालं.
हा हा बोलव दादाला, चला.
अरे सोड की हो का.
लय नाटकी करतय ही, बघितलं का? ए दादू दाऊ चावू नको, दाऊ चावू नको, गा नाही दाऊ दाऊ चावू नको, दाऊ चावू नको सर. तर बघूया आता पुढलं नियोजन.
ओ सोड.
होय.
खूप कोंबड्या तांदूळ का. हा दे बाप्पा करतात. ना ना लावतात होय दादा,
पायाला लाव.
लावला.
सगळं केलंय बघ आहे, बघितलं का?
अहो.
सगळं झाल्यावर मग ती पायाला लाव, मी काय आज करत नाही.
मला काय विचारते दादाला?
हा सगळं मला लागले शिकवायला.
दादाला काय विचारतोय मग?
हा विचारलं पाहिजे, जे माहित नाही ती विचारलंच पाहिजे, बरोबर आहे का?
विचारलं पाहिजे. दरवर्षी जसं केलं तसं ध्यानात ठेवून चटाचटा करायच नाही.
या अशा पद्धतीने मित्रांनो सगळी पूजा व्यवस्थित ओके मध्ये झालेली आहे. आणि हे आहेत कोमलचं वडील. तर आता मस्तपैकी नियोजन झालेलं आहे. आता मी चला बापूंची पूजा करून घेतो. आणि तुम्हाला बऱ्याच जणांना की केशव केशवदादाचे वडील बघायचे होते, तर मी केशवदादाचे वडील.
चल. हा
तर मित्रांनो आता मस्तपैकी मी वडिलांची पूजा करून घेतो. मी इकडे बोलत असताना ती लगेच तिकडे मोबाईल फिरवती, ही माझं टाळकं फिरायचं काम आहे. कारण की मस्तपैकी आता पूजा करून घेतो वडिलांची. आणि आता बघा तुम्ही निवांत मस्तपैकी बघा, माझे वडील तुम्हाला खास बघायचे आहेत ना, तर मी आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे अशा पद्धतीने हार बनवलेला आहे मी, बरं का. आणि कसा बनवला आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
छान बनवलाय. नीट घाला.
हे बघ, इकडं माझ्या मागं
थोडासाच गंध लावायचा. खरं
मला कळतंय की की अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो बापूंची पूजा मस्तपैकी करून घेतो. तांदूळ राहिना का इथं?
मस्त रात्र.
हा, राहिले. तर मित्रांनो मस्तपैकी पूजा झालेली आहे आणि आता इथून पुढलं आमचं नियोजन काय आहे, तर आता इथून पुढलं आमचं नियोजन आहे भोजनाचं, कारण की बापूची पूजा झाली आज सकाळ धरून आता बारा साडेबारा वाजल्या, अजून तोपर्यंत तर काय खाल्लं नाही.
अगरबत्ती घ्या ना एक लाव काय
अगरबत्तीला राहिली लावायची, हे अशी बायको समजूक पाहिजे, तिने ध्यान करून दिलं नाही मला, अगरबत्ती लावा काय करा, डबड नाही अजून एक ताप आहे का कुठे, इकडे देवा आहे, नुसती पळापळी पळापळी माझी करायला लावली.
बाहेर ना. हो काय इथं दिवा आहे. पळापळी पळल्याशिवाय काम होत नाही हो तुम्हाला. हे? लाव लवकर.
घ्या पाया पडून पिल्या पाया पड. तर हे अशा पद्धतीने माझं वडील आणि इथं आता तुम्हाला दावतो मी बरं का, थांबा, किती सात दोन सात दोन दोन हजार अठरा म्हणजे वडिलांची तारीख आहे ती सात दोन दोन हजार अठरा. तर कोमल मस्तपैकी आता पाया पडून घेते या. तर कोमल घे
ताटातलं सगळं दिलं का ठेवून?
काय, हा तिकडं टाकून दिलं तिकडंच. आहे पाया पड की, चल चल लवकर झालं चल.
पोळी पोळी बाजू तेवढी.
हा ओके पिल्या पाया पड, खुर्ची ढकलू नको, पड, डोकं टेकव डोकं टेकव डोकं टेकव, चल हा पड पड लवकर.
अंगावरच का पाया पड. तुला येते पड की.
चला तोंड फिंड दिसून पदरच आलाय सगळा.
हा.
हा, तर चला मित्रांनो, असून द्या. ए कोमल करत आट चला. तर मित्रांनो, सगळी पूजा बापूची वडिलांची मस्तपैकी झालेली आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, हे असं तुम्हाला सांगतो निवत पिवत काढून ठेवत्यात. आणि इकडे बसले दादा जेवायला. मग दादा असतात, कोमलचं वडील असतात पित्र जेवायला. आणि आता तर कोमलने मस्तपैकी स्वयंपाक केलेला आहे. इथं ताट असं मस्तपैकी कोमलने असा स्वयंपाक केलेला आहे. गुळवणी, कढी, आमटी, भजे, कुरडई, कारलं, दोडका, भेंडी, दोडका नाही सॉरी, पोळी, वड्या. तर खूप छान जेवण केलेलं आहे. आणि आता जेवणाला आम्ही सुरुवात करतो. तुमच्यात बी कोणाकोणाच्या पित्रा असतात त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बाय.